हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आधीच्या व्हिडिओमध्ये मी म्हटल्याप्रमाणे मालवणी मसाल्यापासून मी घाटी मसाला करणार आहे, म्हणजेच कोल्हापुरी मसाला, कांदा लसूण मसाला. तर मला एक दोन मैत्रिणींनी सांगितलं होतं की मालवणी मसाल्यापासून कांदा लसूण मसाला होतोय काय जरा बघ. आणि माझा मालवणी मसाला ऑलरेडी आहे आणि कांदा लसूण मसाला संपला होता, तो मी यात्रेसाठी भरपूर प्रमाणात केला होता, पण ऑर्डर होत्या त्यामुळे तो पण संपला. पण माझ्याकडे कांदा लसूण मसाला नव्हता, तर कांदा लसूण मसालाच आम्ही जास्त वापरतो भाजींमध्ये. तर मी थोडासा अगदी मालवणी मसाला घेऊन कांदा लसूण मसाला केला होता, तर तो इतका रुचकर झालेला की माझ्या मैत्रिणींना पण कळेल की मालवणी मसाला असल्यावर त्याच्यातच कांदा लसूण मसाल्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर मी काय काय प्रमाण घेतलेलं आहे, काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आधी बघूया. आणि अगदी झटपट होणार आहे, कारण आपली मिरची पावडर म्हणजेच मालवणी मसाला तयारच आहे. त्याच्यामध्ये फक्त आपण आता काय काय इंग्रेडियंट्स लागणार आहे, काय काय किती प्रमाण घेतलेलं आहे ते तुम्हाला बघायचं. आता इथे माझ्याकडे मालवणी मसाला 2 किलो आहे. बघा, 1 वर्ष पूर्ण झालंय तरी मसाला किती लाल भडक आणि व्यवस्थित आहे. तर याच्यासाठी लागणारा जे काही जिन्नस आहेत ते मी आता तुम्हाला सांगते. इथे मी अर्धा किलो सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि किसून घेतलेलं आहे, ते आपल्याला आता भाजून घ्यायचंय. इथे कांदा 1 किलो घेतलेला आहे, तो बारीक अगदी बारीक काप केलेला आहे त्याच्या आणि उन्हामध्ये असा सुकवून घेतलेला आहे. म्हणजे हा कांदा आता व्यवस्थित तेलामध्ये लवकर तळला जाईल. जर ओला कांदा तळायला गेलं तर तो जास्त वेळ लागेल, म्हणून थोडासा असं उन्हामध्ये सुकवलेला आहे. इथे अर्धा किलो लसूण आहे, तो स्वच्छ करून घेतलेला आहे आणि इथे पाव किलो तीळ आहे. तर बाकीच्या जिन्नस इथे मी काय तेल किती वापरणार आहे ते नंतर सांगणारच आहे. तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे जिन्नस जे आहेत ते तळून आणि भाजून घेऊया. सगळे खडे मसाले याच्यामध्ये आहेत, तर आपल्याला इथे मसाला कुठलाही घ्यायचा नाही, बाकी कांदा लसूण मसाला बनवायचा आहे म्हणून हे जिन्नस इतकं घेतलेले आहेत. चला आता आपण तळून घेऊया आणि तीळ आहे ते भाजून घेऊया. आता इथे ह्या गॅसवरती तवा ठेवलेला आहे, इथे मोठं जाडबुडाचं भांडं ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये मी खोबरं भाजायला घेते आणि तव्यामध्ये मी हे कोरडे तीळ भाजून घेते. कोरडेच भाजून घ्यायचे, याच्यामध्ये तेल वगैरे काही वापरायचं नाही, म्हणजे लगेच भाजलं जाईल. दोन्हीकडे गॅसवरती ठेवलेलं आहे मी. अगदी थोडंसं लालसर झालं की आपल्याला तेल टाकायचं आहे याच्यामध्ये, अगदी थोडंसं.
तीळ आता चटचट भाजतायत, तीळ भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. तीळ काढून घेते आता मी, छान भाजलेले आहेत. अगदी चमचाभरच तेल टाकणार आहे, कारण आपण जेव्हा डंकावरती चटणी करायला नेतो तेव्हा खोबरं सुद्धा आपण तळूनच घेतो. तर हे खोबरं किसलेलं आहे, त्यामुळे थोडंसं तेल टाकून भाजलं तरी त्याला तेल सुटणार आहे. अगदी खरपूस असं छान लालसर भाजायचं आहे. आता आपल्याला घरच्या घरीच मिक्सरवरती करायचं आहे, म्हणून अगदी जास्त तेल नाही वापरलेलं आहे खोबऱ्यामध्ये, अगदी थोडंसं. छान आता खोबरं सुद्धा भाजलेलं आहे, आपण काढून घेऊया. आता तव्यामध्येच तेल घेते मी आणि आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तेल तापलेलं आहे, थोडा थोडा कांदा घालून असं तळून घेऊया. आता हा कांदा मी चाळणीवरती काढून घेते, म्हणजे जे तेल आहे ते खाली उतरेल. आपल्याला ते तेल वापरायचंच आहे कांदा तळलेलं. कांदा पूर्ण तळून झालेला आहे. आता आपण थंड झालं की सर्व जिन्नस आता एक एक करून मिक्सरला लावून घेऊया. तर इथे तीळ, खोबरं आणि कांदा तळून घेतलेला आहे. लसूण काय आपल्याला कच्चीच वापरायची आहे. आता थोडंसं थंड झालं की आपल्याला हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरवरती. तर घरच्या घरी मी एवढंच करते तर मला किती त्रास होतोय, पण मोठ्या प्रमाणात आम्ही मिरच्या वगैरे घेतो. मार्केटमधून मिरच्या आणायच्या, त्या साफ करायच्या, सुकत लावायच्या आणि मग सगळे मसाले घेऊन यायचे. मसाले सगळे पूर्ण साफ करून मग ते डंकावरती सगळे भाजून वगैरे न्यायचे. तर डंकावरती नेल्यावर इतका त्रास होतो, पूर्ण चटणी होईपर्यंत आम्हाला खूप असं म्हणजे ताईला मला खूप त्रास होतो. तर अनेक प्रकारच्या म्हणजे 6 प्रकारच्या मिरच्या मी शोधते जाऊन. आपल्याला चव पण पाहिजेत, कलर पण पाहिजेत, तर त्यासाठी मी जाऊन आधी त्या काकांकडे शोधते आणि मग घेते, मग त्या नीटवाट करते आणि मग मसाला बनवते. जर कोणाला हवा असेल मसाला तर तुम्ही डायरेक्ट कॉल करा. जेव्हा तुम्ही मॅसेज वगैरे करून ठेवता तर ते ऑर्डर असते, किंवा माझ्या आता दिवाळी फराळाची ते नेहमीच ऑर्डर असते, तर त्या ऑर्डरमधून आम्हाला मॅसेजला रिप्लाय देता येत नाही. तर कोणाला हवा असेल मसाला तर तुम्ही डायरेक्ट कॉल करा, म्हणजे तुम्हाला लगेचच तुमची ऑर्डर स्वीकारली जाईल आणि ज्या काही तुमचे प्रश्न असतील ते मी त्याच्यावरती उत्तर देईन. आम्ही मसाला करतेवेळी काय हालत होते ते मी आता मसाला करायला जाणारच आहे गावी, तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन किती त्रास असतो. आता इतकी गरमी आहे आणि हे शूटिंग करते वेळी फॅन वगैरे बंद करायचा आणि शूटिंग करायची, तर एकदम असं पूर्ण घाम घाम झालेलं आहे. तर आता हे पूर्ण थंड झाल्यावर थोडंसं आता मिक्सरला लावते वेळी मी तुम्हाला दाखवते. आणि इथे तव्यामध्ये तेल आहे कांदा तळलेला, ते आपल्याला वापरायचंच आहे. आता मालवणी मसाल्यामध्ये सगळे खडे मसाले हे 2 पटीनं असतात. म्हणजे कोल्हापुरी घाटी मसाल्यामध्ये 50 ग्रॅम असेल तर आपण मालवणी मसाल्यामध्ये 100 ग्रॅम घालतो. असे हे खडे मसाल्याचे प्रमाण जास्तीचं असतं. तर तिखा लाल मी पाव किलोच्या वरती ह्याच्यामध्ये घालते, म्हणजे हे लसूण कांदा खोबरं घातल्यानंतरचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित अगदी कांदा लसूण मसाला जसा होतो तसा एकदम परफेक्ट होणार. म्हणजे खडे मसाल्याचे जास्त प्रमाण आहे म्हणून मी तिखा लाल ह्याच्यामध्ये बाकी काहीच नसतं मसाले, त्यामुळे मी रेड चिल्ली पावडर तिखा लाल हे पाव किलोच्या प्रमाणात घालणार आहे. आता हे मिक्स करून घेऊया. मी चकलीसाठी तिखा लाल नेहमी वापरत असते, तर माझ्याकडे अवेलेबल होतं. जर तुमच्याकडं नसेल तर ते पॅकेट छोटे छोटे मिळतात, जर तुम्हाला बॅलन्स करायचा असेल तर, कारण खडा मसाल्याचं प्रमाण मालवणी मसाल्यामध्ये थोडंसं जास्त असतं. तर हे कांदा लसूण मसाल्याला बरोबर बॅलन्स होण्यासाठी आपल्याला तिखा लाल किंवा काश्मीरी लाल तुमच्याकडे जी अवेलेबल अळणी चटणी आहे ती पाव किलो घालायची. चला आता मिक्सरला लावून घेऊया सर्व. पहिलं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं खोबरं थोडं थोडं घेऊन मी बारीक करून घेणार आहे. असं हे बारीक करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे. मी डायरेक्टच चटणीमध्ये टाकते, म्हणजे एक जीव नंतर करता येईल. आता हे तीळ बारीक करून घेते. असे तीळ बारीक करून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये टाकायचे आहेत. तिळाला सुद्धा तेल सुटतं छान. तुमच्याकडे जवळपास जर मिरची कांडप किंवा ती मसाला करण्याची, ओला मसाला करण्याची मशीन असते, त्याच्यावर तुम्ही करून आणलात तरी हरकत नाही.
तीळ पण आपले बारीक करून झालेले आहेत. आता लसूण बारीक करून घेऊया. लसूण पण छान बारीक झालेली आहे. जर बारीक झाली नसेल तर अजून एकदा फिरवून घेऊ शकता. ही पण एका साईडला टाकते. आधी आपण जरा हे कांदा वगैरे तळून घेऊया, मग त्या मसाल्यांविषयी मी त्या पावडरीविषयी सांगते. एकदम नॅचरल आहे. कांद्याची पावडर सॉरी, कांदा पण असा छान बारीक झालेला आहे. आता पूर्ण आपलं हे मिक्सरला लावून झालेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. तीळ, खोबरं, लसूण आणि कांदा तळून झालेला आहे. मिरची पावडरमध्ये टाकलेला आहे. ऑलरेडी मालवणी मसाल्यामध्ये हळद होती, तरी पण मी थोडी 2-3 चमचे हळद टाकणार आहे. मालवणी मसाल्यामध्ये सुंठ पावडर टाकतो आपण आणि कांदा लसूण मसाल्यामध्ये आलं तळून टाकायचं असतं. आता माझ्याकडे आलं अवेलेबल नव्हतं म्हणून मी आलं आणि कोथिंबीर घातलेली नाही. आलं तुम्ही तळून ह्याच्यामध्ये आणि कोथिंबीर अशी भाजून कुरकुरीत करून टाकू शकता. आता थोडासा हिंग टाकते मी. हिंग ऑलरेडी घातलेला आहे हळकुंड वगैरे, तरी पण मला आता थोडंसं ह्या चटणीमध्ये पाहिजे म्हणून घालते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता काजूच्या बियांची भाजी केली त्या दिवशी माझ्याकडे हँड ग्लोव्ज होते, पण आता हँड ग्लोव्ज नाही आहे. मी अशी प्लास्टिक पिशवी घालते आणि असं हे एकत्र करून घेते आधी. आता हे थोडं थोडं हाताने पण मी करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे कांदा तळलेलं तेल जे आहे ते थंडगार अगदी झालेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये एक वाटीभर टाकूया. बस, मस्त झालेला आहे मसाला. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन मी बारीक करून घेते. बारीक नाही, थोडं थोडं असा हा मसाला घेतला आणि मिक्सरला एक वेळ फिरवून घेतलं की एकदम प्लेन होईल आणि मग आपण दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया.
हे बघा, असं फिरवून घ्यायचं आणि मग तो एकदम असा सळसळीत होईल. एकदम व्यवस्थित झालेला आहे. मी पूर्ण करून घेते. मसाला मिक्सरला लावून थोडा थोडा असा करून घेतलेला आहे. बघा किती छान झालेला आहे. आहे का नाही कमाल, मस्त झालेला आहे मसाला. आणि आता थोडंसं मिक्सरला लावल्यामुळे कोमट आहे. जर कोणाला माहीत नसेल, हाताला जर भगभग सुटली तर गुळाचं पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये हात बुडवायचे आणि मग कमी होतं. तर बघा आहे की नाही कमाल, मस्त मालवणी मसाल्यापासून मी हा कांदा लसूण मसाला तयार केलेला आहे आणि इतका छान झालेला आहे, इतका अरोमा सुटलेला आहे, म्हणजे आजूबाजूवाले पण म्हणाले असतील की इथे मसाला करायला चालू आहे. तर इतका सुंदर झालेला आहे. जर मालवणी मसाला जर तुम्हाला घाटी मसाल्यात कन्वर्ट करायचा असेल तर तुमच्याकडे मालवणी मसाला असेल तर नक्की मी सांगितलेले प्रमाण घ्या. आता मी 2 किलोच्या प्रमाणाचं ते प्रमाण सांगितलं होतं, तर तुम्ही ते 1 किलोचं अगदी अर्धा अर्ध प्रमाण घ्यायचं. अर्ध्याचं पण कमी घ्यायचं असेल तर पाव पाव असं घ्यायचे. तर आता मैत्रिणींच्या रिक्वेस्टमुळे मी हा मसाला करून दाखवलेला आहे आणि खूप छान झालेला आहे, मस्त झालेला आहे. याच्या आधी मी थोड्या प्रमाणात करून बघितला होता म्हणून मी रिस्क घेतलेले आहे. मालवणी मसाला असेल तर नक्की कांदा लसूण मसाला त्यापासून करा. आणि कसा लाल भडक एकदम झालेला आहे बघा. आता याच्यामध्ये मी मीठ टाकायला विसरले, विसरले म्हणण्यापेक्षा आपल्या मालवणी मसाल्यामध्ये मी मीठ टाकलेलं होतं, पण कमी प्रमाणात आपण टाकतो, कारण मालवणी मसाल्यामध्ये मीठ खूप कमी टाकतो आपण, कारण पांढरा होऊ नये म्हणून. तर घाटी मसाल्यामध्ये ह्याच्यामध्ये पाव किलो मीठ तरी सामावलं असतं. तर तुम्ही जर करत असाल तर मीठ घालायला विसरू नका, वाटीभर मीठ तरी ह्याच्यामध्ये टाकाच टाका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. हा, आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं, एक मिनिट, तुम्ही इथे बाजूला हे जे पॅकेट्स बघताय ते मी असेच ठेवलेले आहेत, कारण आमचे शेजारी आहेत. इथे हे 4 पॅकेट्स आहेत, म्हणजे त्यांचा बिझनेस आहे. इथे आहे ती गार्लिक पावडर आहे, म्हणजे लसूण पावडर आहे. इथे कांदा म्हणजे अनियन पावडर आहे, कांद्यापासून बनवलेली. तर खूप छान म्हणजे याची टेस्ट आहे, आम्ही वापरून बघितलेला आहे आणि ओरिजिनल आहे, म्हणजे ऑर्गॅनिक आहे, म्हणून तुम्हाला मी सजेस्ट करते. इथे जिंजर पावडर आहे आणि इथे मोरिंगा पावडर, म्हणजे ह्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. आता पाण्यातून, गरम पाण्यातून जर हे घेतलं तर आपल्या शरीरासाठी उत्तम फायदे होतात. तर हे मी का सांगते, आमच्या शेजारी आहेत, त्यांचा बिझनेस आहे, खाली नंबर देईन, जे काही प्रोडक्ट आहे त्याचं AV enterprises म्हणून आहे, त्यांचा नंबर वगैरे सर्व आहे. तुम्ही ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं ऑर्डर घेऊ शकता. म्हणजे घरगुतीच व्यवसाय आहे आणि हे ऑर्गॅनिक आहे म्हणून तुम्हाला हे सजेस्ट करते. जर आपल्याकडे कांदा लसूण खूपच महाग असेल तेव्हा हे वापरू शकतो. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, आता हे मी बाजूला ठेवते. जर कोणाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यांचा मी नंबर खाली इथे मेन्शन करेन. आणि कमालीचा मसाला बनवलेला आहे, नक्की तुम्ही मालवणी मसाल्यापासून घाटी मसाला तयार करा आणि आस्वाद घ्या. आता हा मसाला तुम्ही कशातही घालू शकता, बिर्याणीमध्ये घालू शकता, तांबड्या रस्सामध्ये घालू शकता, मटणामध्ये, चिकनमध्ये, सगळ्यामध्ये हा मसाला वापरू शकता. हा मसाला थंडगार झाल्यानंतर मी बरणीमध्ये भरणार आहे. आता लगेचच भरणार नाही आहे, थोडंसं ह्याच्यामध्येच ठेवणार आहे एक 2-4 तास आणि मग नंतर कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि छान मस्त. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.